काय ने काय नेमकी या ठिकाणी बैठक झाली आणि तुमची पुढची रणनीती असणार आहे आमच्या धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर दोन नंबरचा धनगर समाज आहे आणि दोन नंबरला धनगर समाज असतानाही फक्त प्रत्येक पक्षांनी झुल्ल्यासारखं केलं की के सांगलीला उमेदवारी मिळणार परभणीला धनगर समाजाला उमेदवारी मिळणार माड्याला मिळणार पण कुठल्याही प्रकारची धनगर समाजाच्या कोणत्याही प्रतिनिधीला अजून उमेदवारी दिलेली नाही मग आम्ही असं सुरुवात केली की आपल्या चौकात आपली अवकात बीड जिल्ह्यातून आम्ही सुरुवात केली की उद्या जरी प्रस्थापित लोकांनी जरी आमचा विचार केला नसला तर जे आमचे यशवंत सेनाचे सर्व सर्व अध्यक्ष माननीय माजी मंत्री बाळासाहेब जोडतल्ले साहेब आहेत त्यांना आम्ही सर्व विनंती करणार आहोत की बीड जिल्ह्यातून यशवंत सेनेच्या माध्यमात कुण का ना पण तुम्ही फॉर्म भरा आणि या वेळेला आम्ही या बीड जिल्ह्याला दाखवून देणार आहे की धनगराचा खासदार जसा पाहिला राखमाजी गावडे साहेब एकदा निवडून आले ते पाच वर्ष या जिल्ह्याचे खासदार होते तसे या वेळेला धनगराचाच खासदार राहणार आहे मग तो बी बाळासाहेब गोडकले साहेबांच्या रूपाने आम्हाला आव्हान असणार आहे हो पंकजा मुंडेला ह्या वेळेला आमचं आव्हान आहे कारण गेल्या बारचीला गोपीनाथ मुंडे साहेबापासून आम्ही पंकजा ताईसाठी आणि मुंडे साहेबासाठी आमचं सा धनगर समाजाचं मतदान दिलं पण कुठलाही धनगरा धनगर दंगर समाजाचे जे गाव आहेत कुठेही एकही फंड नाही त्यांनी अजून खासदारकीचा फंड काय आहे हे धनगर समाजाच्या गावाला माहितच नाही म्हणून ह्या वेळेला ताईला आव्हान करून मी सांगतो की ह्या वेळेला ताईचा पराभव केल्याशिवाय मी राधा